किमू काय करणार? ठीक आहे, चाल चल, थोडं थोडंच खाऊन घ्या, उरलं तरी हरकत नाही, झेपेल तेवढंच खायचं.
मला छोटी प्लेट पाहिजे.
छोटी नाही, मोठी आहे, मोठी दिसते.
मी थोडी मोठी खाऊ.
गौरी डान्स करते, डान्स करते गौरी. मूडमध्ये आले एकदम. काय झोपून उठल्यामुळे काय? चल चल, मग मस्त डान्स करतो, तिथं डान्स दाखव तुला. हां, <laughs> येस, सेल्फी पॉइंट. <laughs> कुठे आलीस? चला मी तुमचे फोटो काढतो, चला. दिल्लीहून निघाल्यानंतर पहिल्यांदाच दूरवर बघा डोंगर दिसत आहेत. पंचकुला आता जवळ आले की क्रॉस केले की नाही? पंचकुला.
पंचकुला के
हे इकडे पण बघा, राईट साईडला डोंगर आहेत ते बघा, राईट साईडला बघा, डोंगराला जवळ आलेत. आता एक दीड किलोमीटर आता दिल्ली दिल्लीहून निघाल्यानंतर फर्स्ट टाइम आता आपल्याला डोंगर लागेल.
ये बाहर जो है ना हाईवे बनाया हुआ बाहर बाहर से।
हाँ, बार बार से हाईवे बना है, सेक्टर्स अंदर है. हाँ, राइट में मनाली, बरोबर ना? शिमला, शिमला, राइट में शिमला. ये भी हाईवे कौन सा है?
ये ही हाईवे जो आप बोल रहे हैं ना, चंडीगढ़ से आएगा।
हाँ, चंडीगढ़ वाला हाईवे, चंडीगढ़ शिमला हाईवे.
अच्छा, ओके। ये इससे मैं इसलिए नहीं आया क्योंकि यहाँ ट्रैफिक मिलता हमको उस साइड, और दिस और पंजाब में एंट्री होती है हमारी।
Okay,
पंजाब एंट्री के कालका, सोलन।
आता आम्ही चंदीगड शिमला जो हायवे आहे त्या हायवेवरती आम्ही चाललो आहे आता, आणि हायवेने सरळ पुढे शिमला येणार. गौरी काय मस्ती करतेस?
गेम खेळते बॉलाचा. <laughs> मी जिंकली.
कोणावर जिंकली? दीदी बरोबर?
हा बाबा, काय म्हटलं गेमचे
कुठला गेम आहे काय? अच्छा,
बघ
तू जिंकलीस?
या जिंकली.
होय जिंकलीस. दीदी हार दीदी हरली.
काकू ये ये
<laughs> येस, तू जिंकली. वा, तू दिसत नाही आपल्या व्हिडिओमध्ये. एक डॅम आहे राईट साईडला.
बाबा बी बी.
दिल्लीहून निघाल्यानंतर आता पहिला घाट लागतोय आपल्याला. हरियाणा संपते आता आणि हिमाचल प्रदेश राज्याची आता या बॉर्डर आली आपल्याला.
हाँ भाई हाँ।
किमो, हिमाचल प्रदेशची एंट्री आली.
हम्म
ही बॉर्डर हिमाचल आणि हरियाणा.
हम्म।
आता हरियाणामध्ये आपण हिमाचलमध्ये प्रवेश केला आहे. हा बघ, आता आम्ही हिमाचल प्रदेशला एंट्री केली आहे. डोंगर चालू आले आहेत.
अरे एक हाँ फोड़ लिए भाई। ठीक है।
उंच समोरच्या डोंगरावरती मला वाटलं कुठला तरी एक इन्स्टिट्यूट आहे.
हाँ, अपन ही फोड़ देंगे मैं।
दूरवर दिसते कॅमेऱ्यामध्ये, वरती इन्स्टिट्यूट आहे कुठला तरी.
भगवान जितना देगा वो बिना निम्बू के भी देगा ना।
ग्रीन टॅक्स इथं लागतो. Welcome to Himachal Pradesh, help us to keep it clean and green. इथे गाड्यांवरती स्पेशल टॅक्स लागतोय, ग्रीन टॅक्स. आणि ते पाठीमागे जे उंचावर दिसतंय, मागाशी आपण बघितलं ते ते स्कूल आहे, आयशर स्कूल नाव आहे त्याचं, आयशर स्कूल शिमला. वरती काय परवानू, सरळ धर्मपूर, सोलन, शिमला. हिमाचल प्रदेश चालू आल्यापासून लँडस्केप पूर्णपणे बदललेलं आहे. घरांची लोकेशन्स सगळी डोंगरावरती आहेत. I love Himachal.
के नाम था है
छोटंसं गार्डन आहे,
प्रीति।
छोटंसं गार्डन आहे. वरती लिहिले I love Himachal. Selfie point आहे. जस्ट स्टार्ट झालं आहे हिमाचल प्रदेश आहे. एक दहा मिनटं आलेली आहेत. गाड्या प्रचंडच आहेत. बारा मीटर चाललाय. निसर्ग बदलला आहे थोडासा, थोडी झाडे वेगळ्या प्रकारची आहेत. Burger king.
नाही नाही, आपलं चॉईसच नाही की मग.
हिमू चॉईस नाही मॅड होशील तुला, सम पागल होणार तू, लक्षात घे तू.
किती वेळ नाही तू वरती जायचं.
आणि दहा मिनिटात
नाही.
सनवारा टोल प्लाझा आलेला आहे.
पन्नास किलोमीटर पुढे आहे शिमला. हळूहळू जसं आपण हाईट चढतोय तसं तसं लँडस्केप चेंज होतंय. झाडं पण चेंज झाली आहेत. मला वाटतं हे पाईनचे वृक्ष आहेत.
पहाड़ों की गोद में बसा ये शहर, जहाँ बर्फ गिरती जैसे चांद का कर. हर मोड़ पर खुशबू है ताजगी की, शिमला की वादियाँ कहती हैं कहानी सी. शिमला शिमला तेरा जादू चला, दिल ने कहा तुझे कभी ना भूला. हर गली में बसी
कशी बिल्डिंग वाटलं ते बघा डोंगरावरती, बघितलं? कुठे कुठे जाऊन पोहोचले ते बघ डोंगरावर.
तू चला. देवदार के पेड़ों की वो झुकी बाहें बुलाती है जैसे हो दिल की राहें. ठंडी हवाओं का वो नर्म सा छूना, शिमला ने मन को हरदम है छूना. शिमला शिमला तेरा जादू चला, दिल ने कहा तुझे कभी ना भूला. हर गली में बसी है वो प्यारी सदा. शिमला शिमला तेरा जादू चला.
शिमला स्टार्ट होते आता. Welcome to Shimla.
आसमान जैसे सपने दिखे, तारों की बारात सजती है यहाँ. शिमला में है सुकून का जहां. शिमला शिमला तेरा जादू चला, दिल ने कहा तुझे कभी ना भूला. हर गली में बसी है वो प्यारी सदा. शिमला शिमला तेरा जादू चला.